त्या सामन्यामध्ये विजयपद मिळवणारा संघ होता तोच आहेर. आणि आज back to back hat trick होणार का तिसरा विजयाची? चला स्पीडअप घ्यायचा विनंती असेल. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर गोलंदाज येताना पाहायला मिळतोय अमोल. तर सलामीची जोडी एका बाजूला सुधीर तर दुसरे गणेश, माफ करा. आणि फलंदाजी मार्कवर असेल एका बाजूला सुधीर आणि राहुल. पहिला फुलटा चेंडू होता, भिरकावून दिला, क्षेत्ररक्षण असेल, झेल होणार का पाहणं गरजेचं असेल. एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावाचा प्रयत्न केला गेला, दुहेरी धाव सुद्धा पूर्ण केली गेली. कुठेतरी पाहिलं तर आज निखिल मात्र या मॅच मध्ये कुठेतरी पाहायला मिळत नाही. कदाचित त्याची मॅच असेल, गेला असेल कदाचित, किंवा सलामीला येताना नक्कीच पाहायला मिळालं असतं. जमीची बाजू असेल अहिर ब संघासाठी थोडी रंगत पाहायला मिळाल. एका बाजूला आकाश काळे तर दुसऱ्या बाजूला निखिल, दोन्ही बल्लाढ्य असे फलंदाज व्यावसायिक क्रिकेटमध्ये आपल्या महाबळेश्वर तालुक्याचं KSKचं नाव नक्कीच उंचवताना नेहमीच पाहायला मिळतात. पुन्हा एकदा वळूया मैदानाच्या दिशेने, गणेश सज्ज होताना पाहायला मिळतोय. ओ इथे काय घडतंय? फर्निचर डिस्ट्रॉय, VSTचा वेध घेतला गेला, विकेटचं पतन. हीच खासियत आहे गणेश यांची. जाग्यावरून चेंडू आता थोडंसं स्पीड आहे. एक पोलीस क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले गणेश यांच्या मनगटामध्ये ताकद आहे. हळुवारपणे मात्र चेंडूला डिलेव्हर करतात आणि जेव्हा चेंडू खेळपट्टीवरती आदळतो स्पीडमध्ये जातो आणि फलंदाज बीट होताना पाहायला मिळतो. इथे विकेटचं पतन होताना पाहायला मिळते. सुधीरची खेळ संपुष्टात. Sudhir back to the pavilion. Swapnil स्वतः कर्णधार येताना पाहायला मिळतोय. टप्प्याचा चेंडू भिरकावून दिला, क्षेत्ररक्षकांना झेल होणार का पाहणं गरजेचं असेल. ओहो, आणि हा झेल केला धरतीला दान, दुहेरी धाव सुद्धा अर्जित केली गेली. धावसंख्येत 2 वाढ होताना पाहायला मिळते. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या असेल 4 धाव, कारण की जास्त झेल सुटले, षटकार गेले. जोपर्यंत आकाश तिकडे उभा आहे ना तोपर्यंत कदाचित जास्त टेन्शन घ्यायची गरज नसेल. परंतु क्रिकेट आहे मित्रांनो, कधी खेळ चेंज सुद्धा होऊ शकतो. कारण आधीच्या मॅच मध्ये पाहिलं तर वाळणे संघासोबत आकाशची कॅच ड्रॉप झाली, त्यानंतर आकाशने 5 षटकार मारले, पुन्हा बॅट चेंज लागली गेली. कदाचित तो जर झेल झाला असता तर 30+ होताना कदाचित प्रॉब्लेम आला असता कदाचित डेफिनेटली, परंतु त्यानंतर आकाशनं कमबॅक केलं आणि सलग पाच षटकार मारले आणि वाळणे संघ पराभूत होताना पाहायला मिळाला.
गणेश पुन्हा एकदा गोलंदाजी, स्वप्नील कर्णधार आपल्या खांद्यावरती धुरा घ्यावी लागेल आपल्या संघाची, आपल्या संघाला विजयपद मिळवून द्यावं लागेल. ओ लोअर फुलटा चेंडू होता, मारण्याचा प्रयत्न केला गेला, एकदा पूर्ण केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न करणार का, परंतु पंचांचा इशारा येतो. डिक्लर झोन मध्ये चेंडू होतो घोषांकी क्षेत्रामध्ये. ओ हो, इथे मात्र झेलची संधी होती. नो, येस, झेल घेतला असता तरी नो होता. पुन्हा एकदा बीमरच्या स्वरूपात दंडित केलं, फ्रीची नामी संधी असेल. थोडं स्पीडअप घ्यायचं, जास्त टीम मीटिंग फलंदाज घेऊ नका, कारण की समोरच्या टीमला सुद्धा चेंडू दिसला पाहिजे. त्यानंतर इथे कदाचित लाईट असेल नसेल माहीत नाही, हॅलोजन, त्यामुळे आपल्याला पारितोषिक वितरण करायला सुद्धा जास्त वेळ लागेल, म्हणून विनंती असेल जेवढा स्पीडअप घ्याल तेवढं मात्र बरं होईल. पुन्हा एकदा क्लास क्लास क्लास, ज्या पद्धतीने आकाश फलंदाजी करतो ना त्याच पद्धतीने राहुल हा षटकार याची देही याची डोळा पाहायला मिळाला. म्हणजे काहीतरी शिकायला मिळतं. आणि राहुल काय फलंदाजी करताना पाहायला मिळाला, शेवटच्या क्षणी क्लास 1 फलंदाजी पाहायला मिळाली. एक उत्तुंग षटकार आला. षटकारामध्ये धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते 14 धावा.
डॉट चेंडू. 3000 DTP वाल्याला, 5000 ट्रॉफी वाल्याला ॲडव्हान्स दिले. पाच पाच बाकी ते छोटं मोठं कालचं लिहिलेस ना, बस एवढंच आहे. वाईट अजून हिसाब करेल अर्धे मी टाकेल हिसाब. प्लस आला, वाईट +1, 2 धावा.
धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते 23 धावा.
दोन षटकाखेर धावसंख्या झाली होती मात्र 23 धावा. 2 विकेटच्या पतनानंतर तिसऱ्या षटकासाठी गोलंदाजी मार्कवर गोलंदाज झाला प्रदीप सकपाळ. बॅटर राहुल आपण स्ट्रायकिंग एंडला पाहतोय. लाऊड अपील केली गेली, मात्र पंचांनी अपील फेटाळली आहे. निर्धाव चेंडू आलाय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू केवळ हवेमध्ये, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आलाय. चूक झाली आहे. एक धाव कंप्लीट केली गेली आहे. दुसरीचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये सक्सेसफुल झालाय. 2 धावांवरच थांबवलं गेलंय. 2 धावांवर समाधान मानलं जाईल. धावसंख्या पुढे सरकली. धावसंख्या जाऊन पोहोचते 25 धावांवर. यावेळी मोठा फटका खेळला गेलाय. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षकाकडे संधी आहे. क्षेत्ररक्षक चेंडू खाली आला. आता मात्र कोणती चूक केली नाहीये. दोनदा फंबल झाला, मात्र तिसऱ्या वेळेला कॅच कंप्लीट केलाय. चला थोडा स्पीडअप घ्यायचा मित्रांनो. न्यू बॅटर शुभम मैदानाच्या आतमध्ये, इन ॲट नंबर 5. ऑन साईडला खेळला गेला. एक धाव कंप्लीट केली गेली. दुसरीचा प्रयत्न सुरू करणार का? थांबवलं गेलंय. एकाच धावेवर समाधान मानलं जाईल. 4 चेंडू अखेर धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 26 वर. ऑफ साईडला गॅपमध्ये खेळलाय. सुरेख फटका, चौकार आलाय. या चौकारासह धावसंख्या पुढे सरकली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचते 30 धावांवर. शेवटचा चेंडू शिल्लक असेल.
शेवटचा एक चेंडू. किती धावांचं टार्गेट टीम आहिर ब संघासमोर ठेवलं जाणार? डिक्लेअर झोन मध्ये गेला चेंडू. धावसंख्या जाऊन पोहोचली 31 वर. विजयासाठी आहिर संघाला 32 धावांची आवश्यकता.
आपण मध्ये एंट्रीचा संबंध.
31 धावा झाल्यात, 32 धावांची आवश्यकता असेल आहिर संघाला.
हा, ए फिल्डर, ए
एक फिल्डर, एक फिल्डर
ए फिल्डर जा. ए सुरू सुरू.
पिंडादा
ए जा ना, ए जा ना. ए पिंडे फिल्डर. ए जा ना लवकर. ए ए सुरू सुरू जा, सुरू जा.
जा, एक फिल्डर जा, एक फिल्डर.
ए जा जा कोणतरी. ए ए तेजा तेजा जा ना यार, कोणतरी जा ना यार.
1000 मायनस.
ए विकास, ए फिल्डिंग वाढ रे. अरे इथं इथं उभा राहा, इथं उभा राहा.
गणेश 3 मायनस केले का? परत कर, परत कर.
बॉलर नेम काय? स्वप्नील.
18 चेंडू 32 ची आवश्यकता. गोलंदाजी मार्कवरती आपण स्वप्नीला पाहतोय. अंतिम सामना, मेगा फायनलचा सामना आपण पाहतोय. सेकंड इनिंगला झाली आहे सुरुवात. आकाश काय ऑन स्ट्राईक. पहिला चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, फटका फसला, चेंडू गॅप मध्ये चालला. एक धाव कंप्लीट केली गेली आहे. दुसरीचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. 2 धावा कंप्लीट केल्या गेल्यात. एक चेंडू अखेर 2 धावा स्कोर कार्ड वरती लागल्यात. मोठा फटका खेळला गेला आकाश काळेच्या बॅटमधून. या इनिंगचा पहिला षटकार. आजचा संपूर्ण दिवस आकाश काळेने दणाणून सोडलाय आणि अंतिम सामन्यामध्ये देखील सुरुवात केली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचली 2 चेंडू अखेर 8 धावा. 2 चेंडू 9 धावा स्कोर कार्ड वरती. विजयासाठी इथून पुढे गरज असेल 16 चेंडू 23 ची. यावेळी एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने सुरेख फटका आकाश काळेच्या बॅटमधून. सलगचा दुसरा षटकार. 3 चेंडू अखेर 15 धावसंख्या स्कोर कार्डवर. पुढचा चेंडू खराब चेंडू पाहायला मिळतोय. आता मात्र विजयासाठी गरज असेल ती 15 चेंडू मध्ये
वाईट आहे त्याचा.
16 धावांची. यावेळी पुन्हा एकदा कट करण्याचा प्रयत्न होता, मात्र प्रयत्न फसला. निर्धाव चेंडू आलाय. 14 चेंडू 16ची आवश्यकता. यावेळी एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने क्लासिकल फटका आकाश काळेच्या बॅटमधून. 5 चेंडू अखेर धावसंख्या झाली 22. विजयासाठी इथून पुढे गरज असेल 13 चेंडू मध्ये 10ची.
शेवटचा चेंडू निर्धाव आलाय. विजयासाठी गरज 12 चेंडू 10ची. जाऊ दे. 12 चेंडू 10ची आवश्यकता. स्विच हिट करण्याचा प्रयत्न. शंकर सकपाळ निर्धाव चेंडू आलाय. 11 चेंडू 10ची आवश्यकता. व्हाईट +1, 2 धावा. ऑफसाईडच्या दिशेने कट केलाय.
निखिलचे 167 नाही.
मोठा फटका केला गेला आकाश काळेच्या माध्यमातून. आता इथून पुढे विजयासाठी गरज असेल ती केवळ आणि केवळ एका धावेची. 10 चेंडूमध्ये एका धावेची आवश्यकता. टीम NK team Ahir ब संघ.
एक एक्स्ट्राची धाव आली आणि टीम आहिर ब श्री भैरवनाथ चषक 2025 भव्य रबर बॉल क्रिकेट स्पर्धेचा मानकरी ठरतोय. सलग 3 आमच्यापर्यंत माहिती पोहोचते, सलग 3 फायनल जिंकणारा संघ आहिर ब. अगदी जर पाहिलं ना तर थाटामध्ये एंट्री केली आहे संघाने. Congratulation Pradeep Sakpal, congratulation Akash Kale, congratulation Shankar Sakpal.
टीम आहे मनीषा.